थोडीशी चटणी टाकून घेतली, लाल चटणी, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता हे असं मिक्स करून घ्यायचं, नंतर पोळी करून घ्यायची. आता ही मी बनवत आहे बाजरीची भाकरी. आता या बाजरीची भाकरी आणि अंड्याची पोळी. हे आमचा आजचा बेत आहे आणि मसाले भात केलेला आहे. हलवतो ना असं थोडं. व्हिडिओ होईल त्याला. हे अशी आपण थापून घेतलेली भाकरी, नंतर असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं. होत्यात की केल्या अशा ह्यानं, पण मला वाटतं लईच बारीक केल्या मग पुरती मध्ये परत भाजायला येते ती. पावशी भाकरी करून घेतली आहे. अशी कशी छान पातळ, थोडीशी अशी कमी गॅसवर भाजून घेतली की कुरकुरीत होती, खायला खूप छान लागते. मीठ हे घालून बाजरीची भाकरी करायची. आता बाजरीची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
त्याच तव्यामध्ये अंडे.
आता ही भाकरी करून घेतली, मग त्याच तव्यावर अंड्याची पोळी करून घेणार आहे. पहा, ही दोन अंड्याची पोळी कशी तवा भरून झालेली आहे आणि थंडीच्या दिवसात तर ही गरमागरम खायला खूप छान लागते. अशी थोडीशी करपू नये म्हणून कढीने साईडने तेल सोडून घ्यायचं. की जास्त टाकायचं ती आपल्या ह्याच्यावर राहिलं.
शकतात कशी छान अशी पोळी झालेली आहे अंड्याची. पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तरी या पोळी खायला गरमागरम बाजरीची भाकरी, अंड्याची पोळी, मसाले भात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.